Panchavati आणि भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत खुनाचा प्रयत्न आणि गंभीर दुखापत असे दोन गंभीर गुन्हे दाखल असलेला आणि तब्बल एक वर्षांपासून फरार असलेला आरोपी रोहिदास वामनराव आहेर याला गुन्हे शाखा युनिट अंबडच्या पथकानं पुण्यातून ताब्यात घेतले. पथकाच्या या उल्लेखनीय कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. मोबाईल मागण्यावरून कुरापत काढत चॉपर आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून आकाश युवराज परदेशी यास गंभीर दुखापत केल्याचा गुन्हा भद्रकाली पोलीस ठाणे येथे दाखल होता. तर अनिल सुभाष चव्हाण यास कोयत्याचा धाक दाखवून जबरदस्तीने रिक्षात टाकून दोन्ही पायांवर धारदार शस्त्रांनी वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न तसेच जखमी अवस्थेत त्याला अंबिकानगर झोपडपट्टीजवळ फेकण्यात आल्याचा गुन्हा पंचवटी पोलीस ठाणे येथे दाखल होता. गुन्हे दाखल झाल्यानंतर आरोपी रोहिदास आहेर नाशिकहून पसार होऊन हर्सुल आणि नंतर पुण्यात नाव बदलून राहत होता. अंबड गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांना आरोपी पुण्यात फ्लिपकार्टमध्ये काम करत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने आरोपीचा ठावठिकाणा मिळवून हडपसर रोड, पुणे येथे पथकाने सापळा लावला. त्यानंतर आरोपीला शिताफीनं ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेला आरोपी पुढील कायदेशीर कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.